आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशातील लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आज पार पडली. kolhapur Lok Sabha मतदारसंघात चुरशीची लढत होत आहे. त्यामुळे आज सकाळपासून kolhapur मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांवर मतदानासाठी गर्दी झाली होती. यामध्ये महिलांसह ज्येष्ठ नागरिकांचाही लक्षणीय सहभाग होता. मतदान केंद्रांवर दिव्यांगांना व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने मतदान शांततेत पार पडले. विशेष म्हणजे करवीर तालुक्यातील शिये येथे गोंदनबाई गुलाब मिनेकर या 102 वर्षांच्या आजीबाईंनी मतदान केले, तर नाधोडे येथील 105 वर्षांच्या आजींनीही मतदान करून मतदान न करणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजनच घातले. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या मतदारांमध्ये कमालीचा उत्साह दिसून आला. प्रथमच मतदान केल्यानंतर सेल्फी काढून तो सोशल मीडियावर पोस्ट करण्याचा मोह त्यांना आवरला नाही. जिल्ह्यातील मुरगुड आणि उत्तूर येथे आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले होते. मतदानाचा वेग सकाळच्या सत्रात चांगलाच होता. कडक उन्हामुळे मतदानाची टक्केवारी दुपारी काहीशी कमी असली तरी kolhapur जिल्ह्यात मागील निवडणुकीप्रमाणे यंदाही मतदानाची टक्केवारी राज्यात सर्वाधिक राहिली आहे. Bureau report, live Marathi, Kolhapur.